तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्त आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाणी बंद करण्यासाठी प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन छेडलंय. रायगड जिल्ह्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी सत्तावीस जूनपासूनच साखळी उपोषण सुरू केलं होतं. खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी धरण गाठत पाणी बंद करण्याचा प्रयत्न केला आहे. या आंदोलनात मोरबे धरण प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आम्ही आशिकाच्या डॅममध्ये मरायला तयार बसलोय. आम्ही हटणार नाही इथून न्याय मिळाल्याशिवाय. अजिबात आदिवासी लोक आम्ही इथून अजिबात हटणार नाही. आम्हाला न्याय मिळत परत तुम्ही कुठल्या मिलाटी पाठवा मिलाटी, तरी आम्ही हलणार नाही. डोळे तो मारू आम्ही इथं, पण आम्ही आमचा न्याय मिळत परत आम्ही इकडे हटणार नाही. आमचा न्याय मिळालाच पाहिजे.
अ, आदिवासी बांधव इथे मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनी ह्यातमध्ये गेलेल्या आहेत आणि ते देशाचे अ, म- मूळ मालक आहेत आणि बत्तीस वर्षापासून धरणासाठी जमिनी संपादित झाल्या, परंतु त्यांना अजूनही पुनर्वसन नाही, कुठलाही कायदा लागलेला नाही. आणि म्हणून अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा अ, रद्द झाल्यानंतर आता नवीन कायद्याने दोन हजार तेराच्या कायद्याने यांना पुनर्वसन मिळावं ही आदिवासीची मागणी आहे, अत्यंत आक्रमक मागणी आहे. आणि भारतीय संविधानाचा आधार करून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विनंती करतो, रायगड जिल्ह्यातल्या आदिवासींना आपण न्याय द्या. रायगड जिल्ह्यातले आदिवासी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहेत आणि म्हणून त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे ही माझी विनंती आहे. नवी मुंबईचं बजेट तुम्ही पाहिलं तर मोठं बजेट आहे, सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि असं असताना तुम्ही गरिबांच्या ज्या जमिनी घेतल्यात त्यांना न्याय देत नसाल तर तुम्ही कृतज्ञ आहात आणि ह्या देशाशी कृतज्ञ होण्याचा प्रकार आहे, कारण देश म्हणजे हा आदिवासींचा भारत आहे. आदिवासी याचा अर्थ मूळ निवासी, इथले रहिवासी, त्यांना जर तुम्ही न्याय देत नसाल तर मग बाकी नागपूरच्या किंवा इकडच्या कोपऱ्यातल्या आदिवासींचं काय हाल असतील ही कल्पना केलेली बरी. म्हणून रायगडच्या आदिवासींनी आदर्श दिला आहे. आम्हाला माहीत आहे की चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आदिवासींनी फार मोठा लढा पुकारला होता, त्यामध्ये आगरी होते, कराडी होते, कोळी होते आणि प्रामुख्याने आदिवासी होते. हाच धरणाचा लढा असा आहे. याला शासनाला माझी नम्र विनंती आहे, आपण याला तात्काळ न्याय देऊन या आदिवासींना शांत करावं, त्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेने आणि विधान परिषदेने, भारताच्या लोकसभेने सुद्धा या आदिवासींची माफी मागितली पाहिजे, अशी विनंती मी माननीय पंतप्रधानांना करतो.
नॅन्सीताई गायकवाड जागृत कष्टकरी संघटना म्हणून पाठिंबा दिलेला आहे मोरबे धरणग्रस्ताच्या सगळ्या संघटित ताकदीला. महत्वाचं आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे की असा आपण एका बाजूला पंच्याहत्तर वर्ष म्हणतोय, एका बाजूला तुम्ही सांगता आदिवासीच्या हित होतोय, आणि इथं तर आठ गावं आणि सात आदिवासी वाड्यांना जवळजवळ ते तीस वर्षापासून त्यांना अंधारात ठेवलं. मोरबे धरण म्हणून तुम्ही शहरातल्या श्रीमंत वर्गासाठी तुम्ही सोय करता, मध्यमवर्गीयासाठी सोय करता, पण यांचं काय झालेलं आहे? पाहिजे तसं अठराशे चौऱ्याण्णवचं भूसंपादन कायदा तुम्ही अंमल केला आणि तो आजचं दोन हजार तेराचा मागणी करतात लोक.
तुम्ही पंच्याऐंशी वर्षामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला जमीन ताब्यात घेतला आणि तुम्ही त्याच्याबद्दलचा नुकसान भरपाई सुद्धा योग्य पद्धतीचं तुम्ही दिलेलं नाही. त्याच्याबरोबर आश्वासन दिलं होतं रोजगार देणार म्हणून, काय म्हटलं होतं, रोजगार देणार म्हणून, ते सुद्धा तुम्ही आतापर्यंत एकही माणसाला तुम्ही त्याच्यामधले रोजगार नाही. त्याच्याबरोबर इतर अनेक मुद्दे लोकांनी अनेक वेळा शासनकडे आणि प्रशासनकडे त्यांचे मुद्दे पुढे नेलेले आहेत, पण दुःखाची गोष्ट एकही दिवस आजपर्यंत न्याय होल झालेला नाही. हे लाजीरवाणी गोष्ट नाही का तुम्हाला? एवढं मोठं मोरबे धरण, किती मोठं विकास झालेला आहे रायगड जिल्ह्यामधला, किती लोकांचा हित झालेला आहे असं म्हटलं जाते, पण तिकडच्या गावकऱ्यांना काय झालेलं आहे, काय मिळालंय त्यांना न्याय, हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि आम्ही जागृत कष्टकरी संघटना म्हणतो या या निर्णयाला निषेध करतो आणि पूर्ण धरणग्रस्त मोरबे धरणाच्या धरणग्रस्त साथींना सगळ्यांना अभिनंदन करतो की हे करू शकले. हा आंदोलन आत्ता सुरुवात झालेली आहे, पुढे चालणारच आहे, गप्प बसण्या बसणार नाही. हे मुद्दा महत्वाचा आहे. हो.
गेले बत्तीस वर्षापासून या आपल्या आदिवासी समाजाने या प्रकल्पासाठी जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या जमिनी शासनाने कवडीमोल किमतीने खरेदी करून आजही आदिवासी समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून दिलेला नाही. गेली बत्तीस वर्ष सातत्याने आपल्या न्याय हक्कासाठी झटत आहेत, परंतु प्रशासन शासन कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नाही. म्हणून ह्या वेळेस गेले सात आठ दिवसापासून त्यांनी साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि साखळी उपोषण करत असताना सुद्धा येत्या पावसाळी पावसाळी अधिवेशनामध्ये किमान याच्यावर काहीतरी तोडगा निघेल या आशेपोटी आपल्या आदिवासी आंदोलकांनी आपलं आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून नाईलाज जसं आज आदिवासी समाजाचा सहनशीलतेचा अंत झाला आणि आज उद्रेक झालेला आहे. म्हणून आम्ही एक समाज संघटनेच्या माध्यमातून या समाजाबरोबर आम्ही एक पाठीशी आहोत आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही हा आंदोलन सतत चालू ठेवणार आहोत.
खाली चावी होती ती काढून ठेवली ना चोराईला.